खेड तालुक्यातील नील पाटणे यांनी जेईई आर्किटेक्चर या परीक्षेमध्ये देशामध्ये प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल खेड तालुका वैश्य समाजाच्या वतीने नील पाटणे याचा भव्य सत्कार करण्यात आला. त्याच्या यशाबद्दल त्याला शुभेच्छा देण्यात आल्या. वैश्य समाजाचे अध्यक्ष शैलेश गांगण, बिपिनदादा पाटणे, राज पाटणे, अरविंद तोडकरी, रुपल पाटणे, समीर पाटणे, मिनार चिखले, राजेश पाटणे, कुंदन सातपुते, परिमल पाटणे, बंटी तोडकरी, उमेश संसारे, दीप्ती तोडकरी, प्रीती गांगण समाजाचे सदस्य यावेळेस उपस्थित होते आणि यावेळेस त्याला शुभ आशीर्वाद देण्यात आले.
आज नील संदेश पाटणे याचं अभिनंदन करण्यासाठी आज इथे आम्ही उपस्थित आहोत. नील संदेश पाटणे यांनी जे डबल ई बी आर्च मध्ये देशामध्ये प्रथम क्रमा क्रमांक पटकावला. नील संदेश पाटणे दा प्रथमपासून दहावीपर्यंत ज्ञानदीप, नंतर अकरावी बारावी रोटरीमध्ये, या दोन्ही स्कूलचं नाव त्याने देश पातळीवरती नेलेलं आहे. तसंच खेड आणि पूर्ण महाराष्ट्राचं नाव देश पातळीवर नेलेलं आहे. आम्ही खेड तालुका वैश्य समाजाच्या वतीने त्याचं अभिनंदन करतो सर्वजण आणि त्याला व त्याच्या संपूर्ण कुटुंबियाला, पालकांना शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस सर्व खेड तालुका वैश्य समाजाकडून त्याला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.